समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. मिरज विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार ठरला असल्याची जोरदार चर्चा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात होत आहे. सांगली जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील व राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील तसेच शिवसेना ठाकरे गट यांच्या मर्जीतील उमेदवाराला यंदा आमदारकीची संधी मिळणार असे चित्र सध्या दिसून येत आहे. महाविकास आघाडी झाली मात्र हे दोन्ही नेते आणि जनता ठरवेल हाच उमेदवार असेल आणि कदाचित भावी आमदारकी या मर्जीतील उमेदवाराला असेल अशी जनतेमध्ये चर्चा आहे. मग कोण असेल हा उमेदवार असा प्रश्न आपणास पडला असेल. थोडी चाचपणी केली असता आपणास समजेल की हा उमेदवार आपल्या म्हणजेच जनतेच्या मनातील भूमिपुत्र व स्थानिक तसेच एक निष्कलंक नवीन चेहरा मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार सर हे होय. वसंतदादा घराणे आणि राजाराम बापू घराण्यासोबत ते एकनिष्ठ आहेत. यावेळी विशालदादा पाटील यांनी तसेच आमदार जयंतराव पाटील साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचे कार्यकर्ते, वीर शिदनाक यांचे वंशज, एक नवीन फ्रेश चेहरा प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांना महाविकास आघाडीची उमेदवारी देणार असा शब्द दिलेला आहे असे समजते. यावेळी आपण विधानसभेत असाल असं या नेत्यांकडून बोललं जातं, त्यामुळे त्यांची उमेदवारी फिक्स आहे अशी चर्चा रंगू लागली आहे. इनामदार हे आमदार जयंतराव पाटील साहेबांचे अत्यंत विश्वासू म्हणून 15 वर्षे काम करत आहेत. लोकांच्या समस्या घेऊन रस्त्यावर उतरत आहेत. अनेक आंदोलनात त्यांचा सहभाग आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नेते व जनता या वेळेला त्यांच्या बाजूने राहील असं चित्र दिसत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघातील जनता पारंपरिक नुरा कुस्तीला कंटाळलेली आहे. त्यामुळे उमेदवारीची माळ एका चळवळीच्या कार्यकर्त्याच्या गळ्यात पडेल यात शंकाच नाही. नेत्यांच्या बरोबर कायम निष्ठा ठेवणाऱ्यास उमेदवारी अशी चर्चा सध्या सर्वत्र आहे. त्यामुळेच हे दोन्ही नेते व शिवसेना नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार यांना निष्ठेचे फळ देतील आणि सोबत राहून ताकद देऊन आमदार करतील का हे लवकरच स्पष्ट होईल.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.